मतदार यादीमध्ये घोळ, कथित मतचोरीच्या विरोधात महाविकास आघाडी आणि मनसे नेत्यांची उपस्थिती. आज मुंबई येथे मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे, बाळासाहेब थोरात आणि शरद पवार यांनी भाषणं केली. यावेळी या नेत्यांनी मतचोरी आणि मतदार यादीमधील घोळाबाबत सरकार आणि निवडणूक आयोगावर टीका केल्याचे पाहायला मिळाले. आज आपण राजकीय वर्तुळात करण्यात आलेल्या काही महत्त्वाचे विधानाचा आढावा घेणार आहोत. तर त्यांनी दिसतील तिथेच फोडून काढा. मतदार यादीत घोळाबाबत राज ठाकरे आक्रमक झालेले आहे. राज ठाकरेंनी मतदार यादीमधील गोंधळावरून निवडणूक आयोगाला खडे बोल सुनावले. आम्ही बोलतोय, उद्धव ठाकरे बोलतोय, शरद पवार बोलतायत की याद्यामध्ये दुबारा मतदार आहेत. शेतकरी कामगार पक्षही बोलतोय, कम्युनिस्ट पक्षाचे लोकही बोलतायत, काँग्रेसचे लोक बोलतात, एवढंच नाही भाजपाचेही लोक बोलतायत की दुबारा मतदार आहेत. शिंदे, अजित पवारचेही लोक बोलतायत. अरे मग अडवलं कोणी? मग हे निवडणूक घेण्याची घाई का करत आहेत? साधी गोष्ट आहे, मतदार याद्या साफ करा. त्यानंतर जेव्हा निवडणुका होतील त्या यश अपयश सगळ्या गोष्टी मान्य असतील, असं राज ठाकरे म्हणाले. जेव्हा कधी निवडणुका होतील तेव्हा याद्यांवर तुम्ही सगळे काम करा, चेहरे कळले पाहिजे. जर त्यानंतर हे दुबारा तिबारावाले आले तर तिथेच फोडून काढायचे, बडव बडव बडवायचे आणि मग पोलिसांच्या हातात द्यायचं. त्याशिवाय हे ठवणीवर येणार नाहीत, असं राज ठाकरे म्हणाले. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.